नमस्कार मित्रो हो मित्रो, कुसुम सोलर पंप योजनेअंतर्गत आपण जर अर्ज केलेला असाल, पात्र लाभार्थी यादीमध्ये आपलं नाव आलेलं असून देखील अजूनपर्यंत आपल्या खात्यामध्ये अनुदान जमा झालेलं नसेल तर हे अनुदान आता लवकरच आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. कारण यासाठी राज्य शासनाचा जो हिस्सा आहे दहा कोटी तो शासनाने मंजूर केलेला आहे. यासाठीचा शासन निर्णय शासनाने निर्गमित केलेला आहे. तर मित्रो, या संदर्भातील थोडक्यात माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो, पाहूयात कुसुम सोलर पंप योजनेतील लाभार्थ्यांना अनुदान वितरित करण्यासाठी शासनाने दहा कोटी निधी मंजूर केलेला आहे. या संदर्भातील ही महत्त्वाची अशी अपडेट. मित्रो, दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. कुसुम घटक ब योजनेअंतर्गत सर्वसाधारण घटकाच्या सौर कृषी पंप लाभार्थ्यांच्या शासन हिस्स्यापोटी रुपये दहा कोटी बेचाळीस लाख सतरा हजार इतके अनुदान वितरित करण्याबाबत. मित्रो, राज्यातील कृषी पंप वीज जोडण्याचे सौर ऊर्जेद्वारे विद्युतीकरण करण्याच्या अभियानांतर्गत केंद्र शासनाच्या नवीन व नवीकरणीय ऊर्जा मंत्रालय नवी दिल्ली यांच्याकडून शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री किसान ऊर्जा सुरक्षा एवं उत्थान महाअभियान म्हणजेच कुसुम देशभरात राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत केंद्र शासनाने दिनांक तेरा जानेवारी दोन हजार एकवीस रोजी एक लाख नग सौर कृषी पंप आस्थापित करण्यास दिलेली मान्यता विचारात घेऊन संदर्भ दिन क्रमांक तीन येथील शासन निर्णयान्वये राज्यातील कृषी पंप वीज जोडण्याचे सौर ऊर्जेद्वारे विद्युतीकरण करण्याचे अभियान जाहीर करण्यात आले आहे. सदर अभियानातील घटक ब अंतर्गत दरवर्षी एक लाख नग याप्रमाणे पुढील पाच वर्षामध्ये पाच लाख सौर कृषी पंप आस्थापित करण्यात येणार आहेत. सदर योजनेची अंमलबजावणी महाऊर्जा कार्यालयामार्फत करण्यात येत आहे. राज्यात कुसुम योजनेअंतर्गत विविध लाभार्थ्यांसाठी सुकाणू समितीने वेळोवेळी दिलेल्या मंजुरीनुसार एकूण ब्याऐंशी हजार चारशे सत्तावीस सौर कृषी पंप महाऊर्जाकडून आस्थापित करण्यात आले आहेत. याशिवाय लाभार्थी हिस्सा भरलेल्या शेतकऱ्यांसाठी सौर कृषी पंप आस्थापनेची कार्यवाही सुरू असून मार्च दोन हजार चोवीस अखेरपर्यंत तीन हजार सौर कृषी पंप आस्थापित करण्यात येणार आहेत. त्यामुळे एकूण पंच्याऐंशी हजार चारशे सत्तावीस सौर कृषी पंप आस्थापित होणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण लाभार्थी घटकासाठी आस्थापित करण्यात आलेल्या व मार्च दोन हजार चोवीस अखेरपर्यंत आस्थापित होणाऱ्या पंपासाठी आवश्यक एकूण एकशे एकोणचाळीस कोटी अठ्ठ्याऐंशी लाख सदुसष्ट हजार इतक्या रकमेपैकी आतापर्यंत एकूण एकशे एकोणतीस कोटी सेहेचाळीस लाख पाच हजार इतका निधी शासनाकडून महाऊर्जेला उपलब्ध करून देण्यात आला आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस या वित्तीय वर्षाकरिता सर्वसाधारण लाभार्थी घटकासाठी रुपये दोनशे चाळीस कोटी चार लाख एकोणऐंशी हजार इतकी सुधारित अंदाज मंजूर करण्यात आला आहे. आता प्रधानमंत्री किसान ऊर्जा सुरक्षा एवं उत्थान महाअभियान म्हणजेच कुसुम या अभियानाच्या घटक ब अंतर्गत सर्वसाधारण लाभार्थी घटकासाठी आस्थापित केलेल्या व मार्च दोन हजार चोवीस अखेरपर्यंत आस्थापित होणाऱ्या सौर कृषी पंपांकरिता राज्य शासनाच्या दहा टक्के हिस्सापोटी उर्वरित दहा कोटी बेचाळीस लाख सतरा हजार इतका निधी सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात मंजूर असलेल्या सुधारित अंदाजाच्या तरतुदीमधून महाऊर्जाला वितरित करण्यास मंजुरी देण्यात येत असून सदर निधी महासंचालक महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरण पुणे यांना उपलब्ध करून देण्यात येत आहे. तर मित्रो, अशा प्रकारे कुसुम सोलर पंप योजनेअंतर्गत आपण जर अर्ज केलेला असाल आणि पात्र यादीमध्ये आपलं नाव आलेलं असून देखील अजूनपर्यंत आपल्या खात्यामध्ये अनुदान जर जमा झालेलं नसेल तर हे अनुदान आता मित्रो लवकरच आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. कारण यासाठी राज्य शासनाचा दहा टक्के जो हिस्सा आहे दहा कोटी रुपये निधी यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे पात्र कुसुम सोलर पंप योजनेतील लाभार्थ्यांना हा निधी आता लवकरच वितरित केला जाणार आहे. तर मित्र हो, शेतकऱ्यांसाठी ही होती एक महत्त्वाची अशी माहिती, महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.